तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही घरच्या घरी जाळं कसं बनवायचं ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज आम्ही बनवणार आहोत घरच्या घरी जाळं. तर हे जाळं कसं बनवायचं ते आपण या व्हिडिओमध्ये सर्व माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे जाळे तुम्हाला रेडीमेड दुकानामध्ये सुद्धा भेटतात. तर या व्हिडिओमध्ये आपण आता जाळीची सुरुवात कशी करायची, तर ती किती घरापासून करावी लागते, तर ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा आहे दोरा. तर हा लहान साईजचा दोरा आम्ही वापरणार आहोत जाळे बनवण्यासाठी. तर एकदम लहान साईजचा असा हा दोरा आहे. तर घरे बनवण्यासाठी ही बनवलेली आहे फळी. तर या फळीच्या साहाय्याने आता घरे बनवणार आहोत. तर ही दोन बोटी फळी आम्ही बनवलेली आहे. तर ही फळीसुद्धा आम्ही घरच्या घरीच बनवलेली आहे आणि याच्या साहाय्याने आता आम्ही जाळं बनवणार आहोत. तर त्यासाठी एक दोरीसुद्धा लागेल जाळं बनवण्यासाठी. तर हे घरं पाडल्यानंतर त्यामध्ये दोरी ओवून घ्यावी लागते, त्यासाठी ही दोरी वापरली जाते. तर मित्रांनो, आता आपण जाळे बनवण्यासाठी सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला घरच्या घरी जाळं बनवायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच घरच्या घरी जाळं बनवता येईल. तेव्हा हा व्हिडिओ थोडा स्किप न करता तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा घरच्या घरी जाळं कसं बनवायचं ही सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भेटून जाईल. तर चला मित्रांनो, थोडा वेळ न घालता आपण आता व्हिडिओला करूया सुरुवात.
तर मित्रांनो, हा आहे लहान दोरा आणि या लहान दोऱ्याला आपल्याला येथे पहिलं घर बनवायचं आहे. तर थोड्या अंतरावरती या ठिकाणी आपण गाठ मारून घेणार आहोत आणि येथे पहिलं घर बनवायचं आहे आपल्याला. तर ही गाठ आपण अशी मारून घेतलेली आहे आणि येथे झालेलं आहे पहिलं घर तयार. तर ह्या घराच्या साहाय्यानं आपण पुढे घर बनवणार आहोत. आणि येथे एक मोठी दोरी आम्ही घेतलेली आहे आणि त्या दोरीला येथे बांधून टाकायचा आहे हा दोरा. तर येथे आपलं पहिलं घर तयार झालेलं आहे आणि या घरातून आपण ओवून घेणार आहोत आणि फळीच्या साहाय्यानं पुढे घरे बनवणार आहोत. तर येथे झालेलं आहे आपलं पहिलं घर तयार. इथून पुढे आपण आता घरे बनवणार आहोत.
तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला घरे पुढे वाढवीत जायचं आहे.
तर ही आमची होणार आहे जाळ्याची उंची. तर आपल्याला जेवढं जाळं उंच बनवायचं आहे तेवढे घरे बनवून घ्यायचे आहेत आधी.
तर मित्रांनो, घरी बनवता वेळेस आपल्याला घराच्या इथून असं ओवून घ्यायचं आहे आणि मध्ये फळी लावायची आहे आणि फळी लावून गाठ मारून घ्यायची आहे. तर एका ठिकाणी दोन वेळा ओवून घ्यायचं आहे.
आमची आता जाळ्याची उंची पूर्ण झालेली आहे. तर ही जाळ्याची उंची आम्ही आता पंधरा घरांची केलेली आहे. तर येथून ते तिथपर्यंत एवढी उंची ही पंधरा घरांची झालेली आहे आता. तर बघू शकता मित्रांनो, पंधरा घरामध्ये एवढी उंची झालेली आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे घरे तयार झालेली आहेत. तर ही घरे आहे, हे जाळ आहे तीन बोटी. तर हे जाळ तीन बोटी तयार झालेलं आहे. तर हे हे जाळ आपण आता दोरीमध्ये ओवून घेणार आहोत.
तर त्याला मित्रांनो एका बाजूने दोरी ओवून घ्यायची आहे, म्हणजे आपलं जाळे हे पुढं बनवण्यासाठी सोपं जातं. तर एका बाजूचे सर्व घरे दोरीमध्ये ओवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे एका बाजूचे सगळे घरे.
तर जाळ्याची सर्व घरे दोरीमध्ये ओवून झालेली आहे. ते गाठ मारून घेऊन इथून पुढे आपण आता जाळं बनवणार आहोत.
तर इथून पुढे आता अशा प्रकारे घरे बनवायला सुरुवात करायची आहे, म्हणजे आपलं जाळे हे पुढे वाढत जाईल. तर एका बाजूचे सर्व घरे आम्ही दोरीमध्ये ओवून घेतलेले आहेत. तर इथून आता जाळं आमचं पुढे वाढत जाणार आहे.
तर येथून पुढे सुद्धा आधीच्या सारखेच आपल्याला घरं बनवीत जायचे आहे. पहिल्या वेळेस जसे घरे बनवले तसेच पुढे पण आपल्याला घरे बनवीत जायचे आहे, म्हणजे आपले जाळे लांब होत जातं.
तर मी
तर आमची आता पहिली फळी भरून झालेली आहे. तर एक फळी पूर्ण भरलेली आहे येथे. तर ही फळी आता काढून घेणार आहोत आणि तिथून पुढे पण दुसरी लगेच फळी. तर पहिली फळी आमची भरून झालेली आहे, तर ती काढून घेतलेली आहे आणि इथून पुढे आता लगेच पुन्हा विणण्यास सुरुवात करायची आहे. तर आमचं जाळ आता असंच पुढे लांब लांब होत जाणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे जाळे बनवता येते. तर हे असेच कितीही लांब आपल्याला बनवता येते आणि यामध्ये आपण धागा मोठा किंवा लहानसुद्धा वापरू शकतो आणि घरेसुद्धा आपल्याला लहान मोठे बनवता येतात यामध्ये. तर मित्रांनो आमचं जाळ आता बरेच लांब झालेलं आहे बनवून आणि इथून पुढे पण आम्ही आता बनवणार आहोत. तर बघू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो घरच्या घरी जाळं बनवता येतं. तर खूप सोपं असतं हे जाळं बनवणं घरच्या घरी. तर बघू शकता बरंच लांब झालेलं आहे आमचं जाळं. तर एवढी लांबी झालेली आहे आतापर्यंत बनवून. तर त्याची रुंदी पण आपण आता पाहू. तर मित्रांनो बघू शकता एवढी जाळ्याची आमच्या रुंदी झालेली आहे. तर हे जाळं पंधरा घरांचं आम्ही बनवलेलं आहे आणि त्या पंधरा घरांची उंची एवढी झालेली आहे. तर येथूनच पुढे आता आम्ही लांब जाळे बनवणार आहोत. तर आम्ही हे जाळं तीन बोटे बनवलेलं आहे.
मित्रांनो हे जाळं तुम्ही लहान साईजचं किंवा मोठ्या साईजचं पण बनवू शकता. त्यासाठी ही फळी आपल्याला लहान मोठी बनवता येते. आपल्याला जसं लागेल तसं जाळं बनवता येतं आणि हा धागासुद्धा आपण जास्त मोठा किंवा बारीकसुद्धा वापरू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो जाळे घरच्या घरी बनवता येतं आणि हे जाळे तुम्हाला रेडीमेड दुकानामध्ये सुद्धा भेटतात. तर मित्रांनो आमचा आजचा जाळे बनवण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि मित्रांनो या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.